तर हे एक ब्लाऊज आणि दुसरे दोन ब्लाऊज असे मी तीन ते चार ब्लाऊज अर्जंट एक दिवसात कंप्लीट केले. तर ते बाकी रामकृष्ण हरी मैत्रिणींनो, स्वागत आहे आपले सर्वांचे. तर आजच्या व्हिडिओत मी तुम्हाला दाखवणार आहे संपूर्ण हे कोट कॉलर जे ब्लाऊज आहे याची संपूर्ण कटिंग आणि स्टिचिंग, ते देखील अगदी स्टेप बाय स्टेप एकदम सोप्या पद्धतीत. तर हे जे ब्लाऊज आहे ते मी चौतीस मापासाठी बनवून घेतलेलं आहे. याला तुम्ही बघू शकता हा पुढे कट आहे, तसंच मागे देखील कट मी याला घेतलेला आहे. क्रॉप टॉप टाईप आपले हे ब्लाऊज असणार आहे, म्हणजे याची लेंथ थोडी जास्तीची आहे. तर मग लेंथला जास्ती ब्लाऊज आपल्याला कशा पद्धतीने शिवता येईल ते देखील प्रिन्सेस कटमध्ये आणि मागे पुढे कट, तर तेच मी तुम्हाला इथं दाखवते. सर्वप्रथम मी इथं कट जेवढा घेणार आहे तेवढी मी मार्किंग केलेली आहे, म्हणजे साडेतीन इंच. त्यावर मी पंधरा इंच मार्किंग केलेली आहे ब्लाऊजची उंचीची. तयार ब्लाऊजची उंची आपली कस्टमरची चौदा आहे म्हणून आपण पंधरा घेतलेला आहे, त्यात आपण प्लस साडेतीन खाली केलेलेच आहे. सात इंच शोल्डर घेतलेला आहे, सात इंच मुंडा खोली घेतलेली आहे. ब्लाऊज आहे आपलं हे चौतीस मापाचं, त्यानुसार मी इथं बरोबर साडेदहाची घडी घेतलेली आहे. चौतीसच्या चौथा साडेआठ होतो, प्लस दोन इंच साडेदहा. काटकोन करत मी मुंड्याचा आकार दिला. मार्किंग केल्याप्रमाणे बॅक पार्ट कटिंग करायचं आहे. तयार केलेलं बॅक पार्ट ठेवत आपण फ्रंट पार्टसाठी मार्किंग करणार आहेत. तर बघा, फ्रंटसाठी मी थोडं पुढे अर्धा इंच कापड जास्तीचं सोडलेलं आहे आणि खाली देखील उंचीला कापड मी जास्तीचं इथं घेतलेलं आहे. हा जो अर्धा म्हणजे पाऊण ते एक इंचपर्यंत, एक इंचाला कमी आहे पुढचा जो कापड मी सोडलेला आहे तो, आणि उंचीला देखील मी खाली अर्धा इंच कापड याला जास्तीचं घेतलेला आहे. आता इथं मी कटसाठी मार्किंग करून घेते की नेमका आपला कट किती इंचावरून आपण घेतलेला आहे त्यासाठी. दोन्ही बाजूला सेम पद्धतीने मार्किंग करत आपण एक सरळ मार्किंग करणार स्केलच्या मदतीने. हे आपलं पुढचं फ्रंट पार्ट आहे. इथं साडेनऊवरती मी पॉईंट लावलेला आहे आणि बंद घडीकडून चार इंचावर पॉईंट लावला, सरळ मॅच केलेला आहे. इथं आपण अर्धा इंच घेणार आहेत आणि ह्या बाजूला दोन इंच घेणार आहेत. अशा पद्धतीने आपण टक्ससाठी मार्किंग केली. मुंड्यामध्ये आपण इथं बरोबर सात इंचावरती पॉईंट लावणार आणि असं पॉईंट टू पॉईंट प्रिन्सेस कटचा आकार आपला इथं दिलेला आहे. आता ही जी आपली स्केल आहे, स्केलच्या मदतीने मी एकदम छान असा प्रिन्सेस कटचा आकार देऊन घेतला. बघू शकता किती परफेक्ट असा प्रिन्सेस कटचा आकार दिला गेलेला आहे. तर सर्वप्रथम पहिला आकार आपण आपण असं पुढून घेतो आणि मग नंतर जो आहे तो साईड पॅटर्नचा आकार आपण दिलेला आहे. ओके, अशा पद्धतीने ठीक आहे, आता आपला हा आकार देऊन झाला. आपल्याला हा जो काही वेस्टेज टक्स आहे त्याच्या लाईनबरोबर सरळ खालीपर्यंत मॅच करायचे आहेत, कारण हे ब्लाऊज असणार आहे कटवालं. तर मग प्रिन्सेस कटच्या टक्स आपण कसा घेणार, तर ह्यासाठी आपला जो वेस्टेज टक्स असणार आहे आपला तो पूर्ण खालीपर्यंत असा ड्रॉ करायचा आहे. ठीक आहे, आता आपलं ही बरोबर व्यवस्थित अशी मार्किंग इथं झालेली आहे. आता गळा रुंदी आपण घेणार आहे तिथं तीन इंच. कोट कॉलरसाठी तीन इंच गळा रुंदी घेतलेली आहे आणि गळा उंचीला आपण इथं घेतलेला आहे तीन इंच. तीन बाय तीनच्या चौकोन कट कर म्हणजे तयार करायचा आहे आणि त्याला आपण बघा पुढे जेवढा काही कापड एक्स्ट्रा घेतला तिथपर्यंत आपण ही मार्किंग अशी केलेली आहे. इथं आपल्याला राऊंड शेप द्यायचा आहे आणि गळा मोजून घ्यायचा आहे. आपण कितीपर्यंत घेणार आहे, साडेआठपर्यंत. क्रॉसमध्ये मी कस्टमरच्या अंगावरून माप घेतलेला आहे, तर साडेआठच्या पॉईंटपर्यंत आपण हा जो पॉईंट आहे तो असा क्रॉस करणार आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने इथं आपल्याला छातीच्या चौथा प्लस दोन इंच तर आपण घेतलेलेच आहे, प्लस एक इंच अजून त्यामध्ये ॲड करायचा आहे, कारण आपण डायरेक्ट कापडवर कटिंग करतोय तर जॉईंटमध्ये आपला जो काही कापड जाणार आहे त्यासाठी आपण एक इंच इथं जास्तीचं घेतलेलं आहे. आणि आता फ्रंट पार्ट म्हटल्यावर एक इंच आतमध्ये घ्यायचा आहे की जेणेकरून पुढे फुगा पडायला नको ब्लाऊजमध्ये, म्हणून हा एक इंच आतमध्ये घेतलेला पॉईंट आपण शोल्डरला मॅच करणार. आणि आता आपण फ्रंट मुंड्याचा आकार इथं देणार आहेत. आपण हा पहिला बॅक मुंड्याचा आकार दिला होता, नंतर फ्रंटचा दिलेला आहे. इथं कमरेचा चौथा प्लस वेस्टेज टक्स जो असणार आहे आपला अडीच इंच तो घेणार आहेत, प्लस त्यामध्ये नेहमीचे आपण दोन इंच ॲड करणार आहेत आणि नंतर अजून परत एक इंच आपण इथे ॲड करणार आहेत. तर आता आपला हा जो एकच्या पॉईंट असा पुढे आलेला आहे त्याला आपण असं वरच्या एकच्या पॉईंटला मॅच करणार. एवढी आपली बॅक पार्टहून फ्रंट पार्टमध्ये मार्जिन वाढलेली असते, कारण आपण डायरेक्टली कापडवर मी तुम्हाला कटिंग इथं दाखवते. बघा वेळ कमी असताना मी काय करत असते, डायरेक्ट कापडवर कटिंग करते, कारण पेपर कटिंग करायला आणि अजून परत मग तेवढा वेळ जातो, म्हणून डायरेक्ट कापडवर कटिंग केली का कटिंग आपल्याला स्टिचिंग करायला खूप सोपं असं जात असतं. आता जशा पद्धतीने मी मार्किंग केलेली आहे सेम त्याच पद्धतीने मी इथं व्यवस्थित अशी कटिंग करून तुम्हाला दाखवते आणि संपूर्ण ब्लाऊज मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप स्टिचिंग देखील दाखवणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण एंडिंगपर्यंत बघा, तेव्हाच तुम्हाला कळणार आहे. हा आपला वेस्टेज टक्स आपण काढून बाजूला केलेला आहे आणि अशा पद्धतीने आपलं हे फ्रंट पार्ट इथं तयार झालेला आहे. तर आपण जिथून कट घेणार आहे तिथं मी पॉईंट घेतलेला आहे, म्हणजे कट लावून घेतलेले आहेत. ठीक आहे, जिथून आपला कट आपण स्टार्ट करणार तिथं मी पॉईंट लावले.
कट करून घेतलेला आहे कापड थोडा. आता आपण इथं स्लीवची कटिंग करणार आहेत. तर स्लीवसाठी बघा मी इथं घडी घेणार आहे बरोबर साडेआठची. बाहीची घडी मी केव्हा पण छातीच्या चौथा घेत असते तेव्हा मला बाही बरोबर पुरत असते. आता बाही उंची प्लस एक इंच आपण इथं घेणार आहेत. तर थोडा कापड मला काटकसरीचा आहे तर मी अशा पद्धतीने मार्किंग बरोबर करून घेतलेली आहे, बघू शकता. ओके, परफेक्ट अशी आपली बाही ड्रॉ करून इथं झालेली आहे आणि एकच आकारात मी ही बाही कट केली. नंतर मग आपण इथं फ्रंटचा आकार देणार आहेत. ठीक आहे, अशा पद्धतीने आता आपण ब्लाऊज पीसवरती कटिंग करणार. तर बघा सेम कलरचेच साडी आणि ब्लाऊज सेम रंगाचे आलेले आहेत. तर मला इथं कोट कॉलरसाठी व्यवस्थित असं जो कापड आहे प्लेनवाला तो घ्यायचा आहे. तर मी तो जॉईंट वगैरे देत मी तुम्हाला कोट कॉलर देखील एकदम परफेक्ट अशी दाखवणार आहे. तर इथं सर्वप्रथम मी स्लीवची कटिंग करते. थोडे एक्स्ट्रा कापड घेतलेलं आहे कारण अस्तरमध्ये मला बाहीसाठी अस्तर कमी पडलेला आहे, तर मग आपण याचेच कापड थोडं एक्स्ट्राचं वाढून घेतलेलं आहे. बॅकपार्टची कटिंग करणार. बॅकपार्टवरती आपण कुठल्याच गळ्याची मार्किंग वगैरे काहीच केलेलं नाही आहे. बॅकपार्ट कटिंग झाल्यानंतर फ्रंटची कटिंग करायची आहे. तर आता आपण इथं फ्रंट पार्टची कटिंग करतोय. तर तुम्ही बघू शकता हा जो काही प्लेन कापड आहे त्यामध्ये मी कोट कॉलरची कटिंग करणार आहे आणि साईड पॅटर्न जे आहे माझे इथं त्याला मला थोडा जॉईंट द्यावा लागणार आहे. तर मी तुम्हाला दाखवते की मी कशा पद्धतीने पॅटर्न कटिंग करते आणि हा जो काही आता कापड आहे हा देखील आपल्याला इथं जॉईंट देण्यासाठी कामात येणार आहे. ओके, अशा पद्धतीने आता आपण इथं असे पॅटर्न जे आहे ते मी जॉईंट करून घेतलेले आहेत अस्तरला. कॅनव्हास घेतलेला आहे मी. कॅनव्हासवरती हा जो आपला फ्रंट पॅटर्न आहे तो असं ड्रॉ करून घ्यायचा आहे आणि अशा पद्धतीने एक सरळ मार्किंग करायची आहे. तर हे आपल्याला दोन काढायचे आहेत कारण फ्रंट पार्टसाठी दोन्ही बाजूला आपल्याला हे कॅनव्हास लागणार आहे. तर मी असं कटिंग करून घेतलेलं आहे बरोबर आणि गळ्याचा आकार मी दिलेला नाही आहे कारण आपण गळा जो आहे तो अस्तरवरती कटिंग केलेला आहे. म्हणून आता आपण हा जो काही कापड आहे तो प्लेनमध्ये असं चिपकवून घेतलेला आहे कॅनव्हास, कारण आपल्याला कॉलर बनवायचे आहे त्यामध्ये. म्हणून आपण आता हा साईडचा जो कापड आहे तो असा फोल्ड करणार. ओके, साईडने कापड आपल्याला फोल्ड करायचा आहे आणि पॅटर्न असं आपल्याला शिध्या बाजूने ठेवायचा आहे. जो ब्लाऊज पीसचा फ्रंट पार्ट आहे तो सरळ ठेवायचा आहे आणि शिध्या बाजूवरून आपण हे पॅटर्न असं लावून घेणार आहेत. बघा पॅटर्नची आता इकडे उलट बाजू दिसते तुम्हाला.
म्हणजे आपल्याला कोट कॉलरसाठी आहे ना हा जो प्लेन कापड आहे तो पूर्ण आतमध्ये टाकायचा आहे. तेव्हा आपण याला जेव्हा घडी घालणार तेव्हा त्याचे पॅटर्न शिधं असं आपल्याला दिसणार आहे. ओके, आता हे संपूर्ण प्लेन कापड आपलं आतमध्ये गेलेलं आहे, त्यावरती आपण दापटीप टाकून घेणार आहेत. संपूर्ण याच्यावरती दापटीप टाकायची आहे. दोन्ही बाजूला मी सेम पद्धतीने करणार आहे. इथं आता आपण असं मोजून घेणार आहेत, दोन इंचापर्यंत असं त्याला फोल्ड करायचं आणि त्यानंतर आपण यावरती प्रेस फिरवत व्यवस्थित असा त्याला कॉलरचा लुक देणार आहेत. आता साईड पॅटर्न आपण इथं अटॅच करून घेतोय. साईड पॅटर्न लावून झाल्यानंतर आपण दुसऱ्या बाजूला देखील सेम पद्धतीने मी दोन्ही पॅटर्न रेडी केलेले आहेत. आता बघा बॅक पार्टला मी टक्स घेतला गेलेला आहे माझा आणि इथं तीन इंचचा आपला कट असणार आहे, म्हणून आपण काय करणार आहेत आता ते तीन इंच सोडत त्यावरती बरोबर जो टक्स असतो ना बॅक पार्टचा तो घेतलेला आहे. तर तो आपला थोडा मोठा येणार आहे कारण आपण हे कटवालं ब्लाऊज बनवतोय. क्रॉप टॉप टाईप आपलं हे ब्लाऊज असणार आहे. याची लेंथ पंधरा प्लस तीन इंच केलं तर बरोबर अठरा इंच होते, म्हणजे अठरा इंच उंचीला हे ब्लाऊज माझं मी शिवून घेतलेलं आहे. तर हे बरोबर आपल्याला एकदम क्रॉप टाईप सारखंच येणार आहे. आपले शोल्डर जोडून झाले, शोल्डरला उतार वगैरे मी दिलेला आहे, तुम्ही बघत चला. इथं दोन इंचावरती आपण पॉईंट लावलेला आहे आणि दोन्ही पॉईंट मॅच करायचे आहेत आणि तिथून आपल्याला टेप लावायचा आहे. मोजून घ्यायचं आहे किती येते, तर बारा इंच येते माझं बरोबर. मी कॅनव्हॅस घेतलेला आहे फोल्डमध्ये, बाराच्या निम्मे आपण बरोबर सहा घेतलेला आहे आणि उंचीला मी ही कॉलर अडीच इंच घेतलेली आहे. अडीच इंच उंचीला कॉलर घेतली आहे आणि त्यानंतर अर्धा इंच वर केलेला आहे, म्हणजे थोडं क्रॉसमध्ये केलेलं आहे. सर्व काही मापं मी तुम्हाला डिटेलमध्ये दिलेले आहेत स्क्रीनवरती, तुम्ही बघत चला. कॉलर अशा पद्धतीने मी प्लेन कापडवरती चिपकवून घेते, कारण बघा प्लेन कापडचा लुक द्यायचा आहे आणि कापड नेमका कमी असल्यामुळे मला जॉईंट द्यावे लागलेले आहेत. तर याला मी अस्तर देखील घेतलेला आहे खाली. सर्वप्रथम आपण खालच्या बाजूने हा जो काही एक्स्ट्राचा कापड आहे तो असा फोल्ड करणार आहे आणि मग नंतर अस्तरवर ठेवायचा आहे. अस्तरवर ठेवल्यानंतर आपण तीन बाजूला टिप टाकतोय, वरच्या दिशेने तसा आजूबाजूने. तर आता आपण ही जी कॉलर आहे ते अशी बरोबर मोजून चेक करणार, बारा इंचच येते का, मग थोडं अजून आपल्याला कमी जास्त वाटत असेल तर आपण टिप टाकून अजून तेवढं कवर करू शकतो. आता कॉलर आपण अशी मस्त पलटवून घेतलेली आहे, टोक काढून घ्यायचे, प्रेस करून घ्यायची आणि मग नंतर दापटीप करायची त्यावरती. तर आता आपण दापटीप देतोय. जो कॉलरचा माझा पार्ट वरती दिसणार आहे ना तेवढा मी बरोबर प्लेन इथं घेतलेला आहे.
तर एवढं मोठ्या उंचीचे ब्लाऊज देखील आपण एकदम छान असं ब्लाऊज पीसमध्ये बसवून घेतलेलं आहे. सेंटर काढलेला आहे मी बॅकपार्टच्या सेंटरपासून आपण ही कॉलरच्या देखील सेंटर काढायचा असतो आणि अशा पद्धतीने आपण कॉलर लावायला घेतलेली आहे. शिध्या बाजूवरून आपण कॉलर लावून घेतोय, नीट लक्षपूर्वक बघा. शिध्या बाजूवरून कॉलर लावायला घेतली आणि त्यानंतर आता आपण जो राऊंड शेप आपला गळ्याचा आहे तिथं कट लावले आणि संपूर्ण जो मार्जिनचा पार्ट आहे ना, मार्जिन आपल्या कॉलरची ती पूर्णपणे आतमध्ये टाकायची आहे आणि फिनिशिंगवाली बाजू अशी वरून आपल्याला घ्यायची असते. बघू शकता अशा पद्धतीने डबल टिप मी इथं टाकून घेते की जेणेकरून मार्जिनचा जॉईंट आपला व्यवस्थित सेट व्हायला हवा. आणि फायनली मग इथं तुम्ही बघू शकता कोट कॉलरचा लुक अशा प्रकारे दिसतोय. ठीक आहे, आता को कोट कॉलर आपली एकदम बरोबर आपल्याला घ्यायची आहे, तर मी याला प्रेस करून घेणार आहे असं व्यवस्थित करत. आणि फ्रंट पार्ट आपण फिनिशिंगमध्ये रेडी केलेला आहे, तर त्याला I hook पट्टी कशी लावायची हे पण मी तुम्हाला दाखवते. आता संपूर्ण आपलं हे ब्लाऊज आपण कॉलर तयार केल्यानंतर एक्स्ट्रा किती येते फ्रंट बॅक पार्ट होऊन ते आपण कटिंग केलेलं आहे आणि मग इथं मी कमरपट्टी लावायला घेतलेला आहे. फ्रंट पार्टला मी कमरपट्टी आता लावून घेतली, कारण कमी जास्तपणा आला तर मग तो आपण खालच्या दिशेने काढू शकतो म्हणून. तर तुम्हाला पण अशा पद्धतीने ब्लाऊज शिवून घ्यायचा आहे. जेव्हा तुम्ही क्रॉप टॉप टाईप तुम्हाला असं लॉंग ब्लाऊज कोणी कस्टमर सांगत असेल तर मग तुम्ही ह्या पद्धतीने त्याची कटिंग आणि स्टिचिंग करा, एकदम छान असं येणार आहे. माझं कस्टमर तर खूप हॅपी झालं. आता इथं बघा आपण कट घेतोय, तीन इंचाचं कट असणार आहे, तर मी खालून तीन इंचावर पॉईंट लावला आणि वरती आपल्या आता I hook पट्टी किती शिल्लक राहते तेवढे मी हा जो काही कापड आहे तो असं डबल फोल्ड करून घेते, खालून तसंच वरून फोल्ड केलेला आहे मी त्याला आणि अशा पद्धतीने आपण त्याला असं आतमध्ये सेट करतोय. आय पट्टीच्या दिशेने आपण हा एक्स्ट्राचा कापड एवढा लावून घेतोय. याला मी धाग्याची आय बनवणार आहे, हाताने आय बनवून घेईल आणि नंतर मग मी हुक लावून घेणार आहे. तर पूर्ण ब्लाऊज तयार झालेलं तर मी तुम्हाला सुरुवातीला पण दाखवलेलं आहे, तसं मी तुम्हाला व्हिडिओच्या एंडिंगला पण ब्लाऊज पूर्ण देणार आहे. आता फायनली ब्लाऊजची फिटिंग आहे, तर फिटिंगच्या आधी आपल्याला हे सर्व गोष्टी बघणं खूप गरजेचं आहे. तर बघा शोल्डरला शोल्डर मॅच करून बघायचं, थोडं थोडं मी तिथं सेप दिलेला आहे, कमी जास्तपणा जिथं वाटला तिथं मी व्यवस्थित असा सेप दिलेला आहे. त्यानंतर आपले तयार झालेली स्लीव जी आहे ती मी जॉईन करायला घेतली. मी आधी सेंटरला मॅच करते आणि मग बघते की माझी बाही मला बरोबर पुरते का, तर बरोबर मला बाही पुरून गेलेली आहे, मला बाही कमी पडतच नाही. माझे ब्लाऊज शिवत असताना मी बंद गळ्याचं किंवा ओपन गळ्याचं बोटने कॉलरने कुठलंही जरी माझं ब्लाऊज मी शिवत असेल तर मला बाही कमी पडत नाही, कारण माझी स्टिचिंग व्यवस्थित मी करते परफेक्ट, कमी जास्तपणा माझ्या स्टिचिंगमध्ये नसतो.
म्हणून मला व्यवस्थित अशी बाही पुरत असते. तर ही माझी पद्धत आहे ब्लाऊज फिटिंगची. भरपूर मैत्रिणींना फिटिंगला प्रॉब्लेम येतो, तर मग तुम्ही अशा पद्धतीने फिटिंग करत जा. मी तुम्हाला प्रत्येक ब्लाऊज फिटिंग करून दाखवलेलं आहे. आता कमरेच्या फिटिंगसाठी मी बघा कटच्या वर मोजून घेतलेला आहे. कटच्या वर मी बरोबर कमरेचं माप मोजून घेतलेलं आहे आणि तिथूनच मी पॉईंट लावत फिटिंग इथं करून घेते. तर हे बघा अशा पद्धतीने मा मी फिटिंग करते. माझी पद्धत ही आहे ब्लाऊज फिटिंग करण्याची. तुम्ही बघू शकता अगदी सरळ माझ्या फिटिंगच्या टीप आलेल्या आहेत. आता ह्या व्हिडिओच्या आधी मी जो व्हिडिओ शेअर केलेला आहे त्यामध्ये मी एका दिवसात सहा ब्लाऊज मी शिवून घेतलेले आहेत असं मी तुम्हाला सांगितलेलं आहे आणि ते रिअलच आहे. तर भरपूर मैत्रिणींच्या मला कमेंट देखील होत्या की खूप छान पद्धतीने ताई तुम्ही काम करता तसं म्हणून, आणि किंचित जणांना असं वाटतं की मी फेक सांगते, पण तो काही प्रकार नाही आहे, कारण मी तुम्हाला जस्ट सोमवारच्या लाईव्हमध्ये फक्त आणि फक्त पंचेचाळीस मिनिटात ब्लाऊज शिवून दाखवलेला आहे. तुम्ही तो लाईव्ह नसेल बघितला तर नक्कीच बघा. आणि ह्या ब्लाऊजची शिलाई मी बघा, मला त्यावेळेस त्या व्हिडिओला देखील कमेंट आहेत की तुम्ही ब्लाऊजची शिलाई देखील सांगत चला. तर मी ह्या ब्लाऊजची शिलाई घेतलेली आहे पाचशे रुपये. आणि आजचा हा जो काही ब्लाऊज आहे तो माझा तुम्ही पूर्ण शेवटपर्यंत बघितला, तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल, थोडा जरी फायदेशीर वाटला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असणार, पहिल्यांदाच माझा व्हिडिओ बघत असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन क्लिक करून ऑल सेट करा रोजचे असे छान छान व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी. चला तर मग भेटूया आपण पुढच्या एक छान अशा व्हिडिओत आणि नवीन डिझाईनसोबत. धन्यवाद.